संस्था याचा अर्थच असा आहे की एखाद्या व्यक्तीला आज आपली तशी परिस्थिती नाही, पण ज्याला पत नाही त्याला पत निर्माण करून देणं आणि त्याला वेळेला मदत करणं, कारण राष्ट्रीयकृत बँका किंवा इतर बँका, राष्ट्रीयकृत बँका एकतर खूप वेळ लावतात आणि इतर नागरी बँका ज्या आहेत त्या अवाच्या सव्वा दराने त्या ठिकाणी कर्जाचं वाटप करत असतात. आपल्याकडं एक पद्धत आहे, जसं पुणे जिल्हा बँकेमध्ये शेतकरी कर्ज घेतो आणि कर्ज घेताना तो थेट मार्च महिन्यामध्येच ते कर्ज परत फेडतो. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मात्र दर महिन्याला किंवा दर 3 महिन्याला कर्जाचा हप्ता त्या ठिकाणी फेडावा लागतो. पतसंस्थेमध्ये सुद्धा खरं तर ही पद्धत सुरू करायला पाहिजे, परंतु अजून तशी परिस्थिती आपल्याकडं निर्माण झालेली नाही. आणि या तालुक्यामध्ये मग गावच्या विविध कार्यकारी सोसायट्या असू देत, आपली एखादी गावामधली दुसरी पतसंस्था असू दे, जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, पूर्वी भूविकास बँका होत्या, पण महाराष्ट्रामध्ये आता एकही भूविकास बँक त्या ठिकाणी राहिली नाही. जवळजवळ सगळ्या भूविकास बँका बंद पडलेल्या आहेत. आणि अनेक नागरी बँका सुद्धा आता रिझर्व्ह बँकेने कडक नियम आणल्यानंतर, ज्याचा उल्लेख शिवाजीरावांनी केला की कर्ज घेताना कर्जदार कर्ज घेतो पण पैसे भरताना तो वेळेवर भरत नाही. पूर्वी हे चालून जात होतं, परंतु आता अर्बन बँकांना दर महिन्याला रिझर्व्ह बँकेला आपला रिपोर्ट द्यावा लागतो किंवा कम्प्युटरवर तो ऑटोमॅटिक त्यांना त्या ठिकाणी प्राप्त होतो. आणि मग अनेक बँका ज्यांनी ओव्हर ट्रेडिंग केलेलं आहे, ज्यांनी मोठी कर्ज दिलेली आहेत, ती कर्ज.